मेट्रो न्यूजच्या ताज्या अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मानवता एकच धर्म असावा, सत्याने वर्तावा ज्योती म्हणे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा पिंड मुळातच कृतिशील आणि क्रांतिकारी होता. दीनदुबळ्या लोकांसाठी ते दिवस रात्र झटत होते. वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी समाज परिवर्तन केलं, कारण समाज परिवर्तनाशिवाय देशातील कष्टकरी जनतेचे प्रश्न मार्गी लागणार नाहीत हे त्यांना उमगलं होतं. मानवतावाद आणि विश्वबंधुता ही त्यांची शिकवण होती. विचार आणि कृतीचा संगम असलेले ज्योतिराव फुले यांचं कार्य आजही स्फूर्तिदायक आहे, असे प्रतिपादन श्री संत सावता माळी युवक संघाचे संस्थापक अध्यक्ष सचिन गुलदगड यांनी केलंय.
पुण्यतिथी, या पुण्यतिथी निमित्ताने महाराष्ट्रभर विविध उपक्रम राबवत आहेत. विविध उपक्रम राबवत असताना महात्मा फुलेंनी गोरगरिबासाठी केलेले काम, सर्व समाजासाठी, दीनदुबळ्या घटकांसाठी केलेली सेवा, त्याच धर्तीवर श्री संत सावता माळी संघ त्याच विचारावर विविध महाराष्ट्रात, विविध जिल्ह्यात, विविध ठिकाणी चांगले उपक्रम राबवत आहेत. सर्व पदाधिकारी चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. आज अहमदनगर जिल्ह्यातील अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अशोकराव तुपे असतील, जिल्हा सल्लागार दत्ताजी दत्तात्रय जाधव साहेब असतील, तसेच फुले ब्रिगेडचे भिंगार शहराध्यक्ष संतोषजी हजारे असतील, महाराष्ट्राचे प्रदेशचे सोशल मीडिया प्रमुख दीपकजी साखरे असतील, डॉक्टर सुदर्शनजी गोरे असतील, इतर सर्व मान्यवर असतील, सगळे संघटनेचे पदाधिकारी असतील, खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. आज त्यांनी महात्मा फुलेंच्या पुण्यतिथी निमित्ताने या ठिकाणी गोरगरिबांना, ज्यांना निवारा नाही, अन्न वस्त्र निवाऱ्याची त्यांची भ्रांत आहे, अशांना या ठिकाणी ब्लँकेट, रग, मास्क याचं वितरण करून एक समाजात वेगळा आदर्श निर्माण केला आहे. आणि खरंच महात्मा फुलेंच्या विचारावरच आज अशोकराव तुपे काम करत आहेत. याच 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 विचारावर, याच संकल्पनेवर सर्वांनी विविध ठिकाणी, विविध जिल्ह्यात अशाच प्रकारे कार्यक्रम राबवावेत आणि त्या पद्धतीने संत सावता संघाचे कार्य कार्यकर्ते कार्यक्रम राबवत आहेत. आज या ठिकाणी एक हीच खरी महात्मा फुलेंना मानवंदना ठरेल असे मी यावेळी भावना व्यक्त करतो.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून श्री संत सावता माळी संघटनेच्या वतीने रस्त्यावरील गोरगरिबांना थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे आणि मास्कचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी संस्थापक अध्यक्ष सचिन गुलदगड, अहमदनगर जिल्हाध्यक्ष अशोक तुपे, प्रदेश सोशल मीडिया प्रमुख दीपक साखरे, सल्लागार दत्ता जाधव, फुले ब्रिगेडचे भिंगार शहराध्यक्ष संतोष हजारे, समाजसेवक डॉक्टर सुदर्शन गोरे आदी उपस्थित होते. यावेळी अशोक तुपे यांनी आपल्या मनोगतातून फुले यांच्या शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथावर प्रकाश टाकत त्यांचे विचार आचरणात आणले पाहिजेत असं सांगितलं. याप्रसंगी दत्ता जाधव, संतोष हजारे आदींनी देखील महात्मा फुलेंच्या कार्याविषयी माहिती दिली आहे.
सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी माळीवाडा येथे अ, श्री संत सावता माळी युवक संघाच्या वतीने अ, गरजू व गरीब गरजू व गरीब लोकांना रग तसेच फेसमास्कचे वाटप, गरजू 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 वस्तूंचे वाटप या ठिकाणी करण्यात आले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी आयुष्यभर अ, आपले आयुष्य हे निश्चितच तळागाळातील लोकांसाठी किंवा अ, स- लोकांसाठी अर्पण केले. याचाच आदर्श म्हणून या ठिकाणी श्री संत सावतामाळ सावतामाळी युवा संघाच्या वतीने आज या ठिकाणी अशा प्रकारचे सामाजिक कार्य आणि खऱ्या अर्थाने गोरगरिबांना मदत होईल हे कार्य या ठिकाणी राबवण्यात आले. अ, खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुले यांचा आदर्श व यांचा विचार अ, हा ही संघटना पुढे चालवताना या ठिकाणी आपल्या लक्षात येते. अ, महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष श्री सचिन भाऊ गुलदगड, अ, या या ठिकाणी अ, जिल्हाध्यक्ष श्री अशोकराव तुपे, अ, सोशल मीडिया प्रमुख दीपक साख दीपक साखरे, तसेच अ, स- मा- फुले ब्रिगेडचे भिंगार अध्यक्ष अ, श्री दीपक अ, स- श्री संतोष हजारे, तसेच अ, दत्ताभाऊ दत्ताभाऊ जाधव या सर्वांच्या वतीने या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
प्रतिनिधी प्रसाद शिंदे, ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.